कळवा प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी शिवसेनेचे गणेश कांबळे आणि विजया लासे या दोन्ही नगरसेवकांना शिवसेनेने पुन्हा एकदा संधी दिली आहे. गणेश कांबळे यांना गेल्या अनेक वर्षांपासून विरोध असताना देखील पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. तर मनोज लासे यांच्या सामाजिक कार्यामुळे त्यांच्या पत्नी विजया लासे यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे.
पूर्ण खात्री होती मला भेटेल. दुसऱ्यांदा आहे साहेबांचा आशीर्वाद.
एकनाथ शिंदे यांच्या
या ठिकाणी आमचे वंदनीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दुसऱ्यांदा मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करू. प्रभागामध्ये गेल्या 8 वर्षामध्ये जो विकास केला आहे, जी कामं आम्ही केलेली आहेत, त्याची पोचपावती या साहेबांनी आम्हाला दिलेली आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.